प्रत्येक जणाचं नाव ओनली बकासूर, नुसता बकासूर, प्रत्येकाच्या तोंडात नुसता बकासूर. बकासूर नुसता सातारा जिल्ह्यामध्ये आला, तुफानी गर्दी व्हायची. मी त्या सातारा जिल्ह्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये, गोवारे गावातला मी. आता तेव्हापासून बकासूर मोहितदादांनी, वैभवदादांनी, मी पैशाचा व्हिडिओ घेतले माझ्या मुला मला कधी नाराज केला नाही. अरे काय नव्हतं, मी आपले फुगं विकतो, पण ज्या दिवशी बकासूर पहिली व्हिडिओ घेतली तेव्हापासून मी आज युट्यूब चॅनल रांगायला लागला. मला 20K, 40K, 50K, 1 lakh माझे सबस्क्राईब मोहितदादाच्या बकासूर आपल्या आशीर्वादाने झाले. आणि मी वचन दिलं होतं, सलग दोन मैदानं हिंदकेसरी पेडगावचं मानकरी झाला होता आणि तिसऱ्या वेळी हॅट्रिक व्हावी म्हणून. माझी आई भरपूर आजारी होती, तर मी आईसाठी नवस मागितला होता, बकासूर माझं हॅट्रिक होऊन दे, माझ्या आईला थोडं बरं कर. बकासूर सगळ्याच्या आशीर्वादानं, सगळ्या फॅनच्या फलदानं माझी आई बरी झाली. पण जे तुम्ही घडलं स्वतः डोळ्यानं पेडगावच्या मैदानात बघितलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं डोळ्यानं, असं काही कोणाचं हे नव्हतं किंवा काय नव्हतं, सगळ्यांनी उत्साह बी केला होता. पण शेवटी परमेश्वर काय, मी वचन दिलं होतं की हॅट्रिक झाले, मी 220 किलोमीटर बिना चप्पल झालं, पण काही सपनात आला माझ्या, बकासूर स्वप्नात आले, मी हॅट्रिक तुझी पूर्ण केल्या, मी तुझा विठ्ठल आहे. सगळ्या वारकऱ्यांनी मला वचन दिलं की तू जा, मला सर्वांनी सपोर्ट दिला, पण मला अजिबात कुठल्या गोष्टीचा अजिबात त्रास झाला नाही. या बकासूरनं मला काही दिलं, मला नाव दिलं, बास. सगळ्या सगळ्यात पाहिलं, सगळ्याच उंचावर आणलं, तरी आपण शेवटी वाईटच का मामाबद्दल बोलू. तुम्ही पहिलं चांगलं करा. मामानं जर पहिलं चांगलं केलं असतं तो गोरगरिबासनी बैलासनी उजाडात कोणी आणलं असतं. प्रत्येक जर बैलावर टॉप पाहायचं म्हणलं तर हे बराबर नाही ना. प्रत्येक गरीब नंदीवर पाहिला आपला बकासूर, आपला बकासूर प्रत्येक बैलासनी उजाडात आणला, तरी आपल्या बकासूरवर ठाई तसं आहे. पण आपला बकासूर कुणाला थांबत नाही. कोणी बी किती बी काय बी होऊ दे, सर्व नंदी आपले गरीबच आहेत. प्रत्येक नंदीला आज बकासूर आपल्या उजाडात आणण्या एवढं बकासूर नाव अख्ख्या देशात झाले. त्यामुळे मी विनंती करतो की आपला बकासूर अजूनपर्यंत थांबणार पण नाही. त्याला वाटते कोणी काय केलं असेल किंवा काय असं बोलतंय, त्यांनी कधी बी म्हणजे असं बोलत नाही की प्रत्येक नंदीला आज आपला बकासूर घेऊन पळतो, गटाला दोन गटाला फायनल पासून येतो. हे असा बकासूरचा आपला रेकॉर्ड. हा सातारा जिल्हा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये बकासूर आल्याशिवाय मैदानच भरत नाही. ज्या दिवशी बकासूर मैदानात नाही त्या दिवशी पब्लिकच येत नाही. तुम्ही कधी बी अंदाज करा, कधी बी आपल्या साईडला या, कधी बी सातारा जिल्ह्यात या. जोपर्यंत आदत असो मैदान किंवा ओपन असो मैदान किंवा दुसरा मैदान असो किंवा नुसतं 50,000चं मैदान असू दे, नुसता बकासूर आला ना, अख्खी दुनिया म्हणत अख्खं तालुका त्या बकासूरसाठी येते मित्रांनो. एवढं अजून काय कमवलं बकासूरनं?
अजून काय कमवायला पाहिजे? पास मामांचं नाव मोहिल शेट, मोहिल चांगला. अजून मोहिलच्या बारक्या बारक्या व्हिडिओ आहेत, बारक्या म्हणजे ह्या गोट्यातल्या धारा काढताना. पण आज मोहिलला कुठं पाठवले, मामाला कुठं उंचावर नेले, हे आपल्या बकासूरनं घडवून दिले. हे असं नसतंय की मी उठून सुटून लगेच करेन, मी लगेच मोठा होईल. मस्त तुम्ही 80 लाखाची, 90 लाखाची, 1 करोडची खरेदी करतात, पण असं लहानापासून मोठं करणं, नाव करणं ही सोपी गोष्ट नाही. आज मामाला कोण ओळखत होतं पहिलं? आज मोहिलला कोण ओळखत होतं का? वैभवला कोण ओळखत होतं का? कोण ओळखत होतं? पण ह्या 7 ते 8 वर्षाची बकासूर कमवली ही कोणच कमवली. आणि बकासूर आता सांगतो मित्रांनो, या हिंद केसरी पेडगाव मध्ये सलग 3 नंबरचा मानकरी झाला तर झालाय, झालाय तर झालाय. रेकॉर्ड अजिबात कोणीच तोडू शकत नाही. कोणीच म्हणजे कोणीच रेकॉर्ड तोडू शकत नाही. सलग हॅट्रिक केलेलं आहे. सलग 2 महिन्यात 1 नंबरचा मानकरी आणि मागच्या वर्षी आदतला 1 नंबरचा मान करेल, हीच आपली हॅट्रिक होती. कोणी मी हॅट्रिक मोडावा, मी बकासूरचा आशीर्वाद सांगतो, कोणी सोडू शकत नाही. आणि दशम हिंद केसरी हे रेकॉर्ड अख्ख्या जगात माहित आहे. दशम हिंद केसरी बकासूर हे रेकॉर्ड अजूनपर्यंत कोणीच तोडू शकत नाही एवढ्या लवकर. कोण कोण बैल 10 दिवसांत पळवतात, 15 दिवसांत पळवतात, पण असा एकमेव आपला बकासूर आहे की असा एक विठ्ठल आहे की 2 दिवसात मोहिल शेट त्याला मैदानात आणतात तर आणतात. का आणतात? आपल्या प्रेक्षकांसाठी, आपल्या सर्व माणसांसाठी, त्यांना दाखवण्यासाठी. आपण किती महिला मंडळावर त्याची पूजा करतात सर्व, म्हणजे आपल्या एक घराचा सदस्य आहे, एक सदस्य. आज आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं की आज हॅट्रिक झाली, पण हॅट्रिक 100% सगळ्यांना माहित आहे पेडगावच्या मैदानात हॅट्रिक झाल्या. त्यामुळे मित्रांनो कोणी नाराज होऊ नका. जर मला कशा रूपात आला, मला कोणत्या रूपात आला, असं कोण उठून सोडून चालून येणार नाही. आज मामाने बघितले डोळ्यानं, अख्ख्या महाराष्ट्रानं मला बघितलं मी कसा चालत होतो. सगळ्यांनी माझा पाठलाग केला, सगळ्यांनी गाडीवर 2 2 3 3 4 4 माझा पाठलाग केला. मी म्हणलं माझ्यावर चाला, तुमचा अजिबात पाय दुखणार नाही. काल रात्री अक्षरशः माझी टोल नाक्याच्या येऊस तर माझा पाय उचलला नव्हता, पण डोळं झाकलं नाही, आपला हा प्रवास पूर्ण करायचा आहे. जेव्हा काल रात्री मी टोल नाक्या पोहोचलो, सकाळी 3:30 वाजता बाहेर पडलो, अजूनपर्यंत नॉन स्टॉप मी इथं पोहोचलो. अजिबात माझ्या पायाला अजिबात असा त्रास झाला नाही. सर्वजण भेटले फॅन, सर्वांनी पाणी दिलं, सर्वांनी खायला दिलं, सर्वांनी चहा दिलं, सर्वांनी मला मदत केली आपल्या विठ्ठलासाठी. पंढरीच्या वारेकरांनी मला मदत केली. पंढरीची वारकरी सोडून माझ्यापाशी आपल्या शिरोमध्ये मला भेट आली, हेच मला बकासूर नाही दिलं आपल्या विठ्ठलासाठी. मित्रांनो खरोखरच हा बकासूर असा पुन्हा कुठंच घडू शकत नाही. जोपर्यंत आपला बकासूर आहे, जोपर्यंत अख्खा महाराष्ट्र, जोपर्यंत मैदान फुलच भरणार, जोपर्यंत अख्खं जग आहे जिथं बकासूर जाईल तिथं आपलं फुल मैदान भरणार, म्हणजे शब्द आहे आपला. असं कोण हॅट्रिक होणार होणार आहे. कोणी बी आता बकासूर अन्याय करून दे, कोणी बी काय पण करून दे अन्याय, कोणी बी काय पण नाही, त्या अन्यायाचा बदला आपला बकासूर 100% घेणार म्हणजे घेणार.